कोंढवा या परिसरात ओबीसी आंदोलन Laxman Hake हे मद्यपान अवस्थेत सापडले. त्यांच्याकडून मराठा आंदोलकांना जीवे मारण्याची धमकी दिली गेली असा दावा मराठा आंदोलकांकडून केला जात आहे. या प्रकरणानंतर Laxman Hake यांना कोंढवा पोलीस स्टेशन येथे चौकशीसाठी आणले गेले आहे. वर्षा काळे, star Maharashtra news, Pune.
एक गोठा आहे, त्या गोठ्याच्या इथं त्या आमच्या बांधवांना हाके दारूच्या बॉटल घेऊन येताना दिसल्या. ते बॉटल तिथं घेऊन आले. त्यांच्यानंतर सोबत जो बॉडीगार्ड असतो तो तिथून निघून गेला आणि ते तिथं अ, दारू पित होते. त्यामुळे आमच्या दोन तीन बांधवांनी आम्हाला फोन केला की अनिकेत भाऊ, असा असा प्रकार आहे, हे अ, हाके साहेब इथं दारू प्यायला बसलेले आहेत. तर मी त्या ठिकाणी आल्यानंतर हाके साहेब टू व्हीलरवरनं खाली येत होते. तर खाली आल्यानंतर त्यांना आम्ही दोन मिनिटं रिक्वेस्ट केली की साहेब तुमच्यासोबत बोलायचंय. तर ते गाडीवरनं उतरून अ, शिव्या द्यायला लागले आम्हाला की तुमचा काय संबंध आम्हाला इथं थांबायचं अ, ब- बोलण्याचा. त्यानंतर आम्ही त्यांना म्हणलं तुम्ही असं बोलू नका. त्यानंतर त्यांनी काही त्यांच्या बांधवांना फोन केले, त्यांचे काही बांधव तिथं आले, अक्षरशः ते हातात काठ्या घेऊन आले. त्याचे व्हिडिओज आपल्याकडे आहेत, सगळी रेकॉर्डिंग आहे. गा-, काठ्या घेऊन आल्यानंतर त्यांनी अ, काही बांधवांना आमचा जो मते आहे सुधीर मते व काही, अ, पायगुडे वगैरे असेल यांना धमक्या दिल्या की तुम्हाला मारून टाकेल दोन महिन्यात.
बरं, आता हाके कुठे आहेत? आतमध्ये. आता हाके कुठे आहेत?
हाके आत आहेत.
नाही, नाही, या या सगळ्या संदर्भात पोलीस पोलिसांनी काय आता नेमकं काय पोलिसांनी काय चौकशी?
हाकेंची आता आम्ही, आम्ही, आम्ही सगळ्यांना पोलिसांना आम्ही पोलिसांना आम्ही आता सांगितलेलं आहे की हाकेंची पहिली मेडिकल टेस्ट व्हायला पाहिजे, ते दारू पिलेत का नाही हे त्यातनं सिद्ध झालं पाहिजे.
हे सिद्ध झालं पाहिजे.
आणि कारण छत्रपती संभाजी राजांवर त्यांनी जे अ-, अवाच्य भाषेत, अ, च-, चार पाच दिवसापूर्वी बोललेत किंवा जरांगे पाटलांबद्दल बोलले असतील की ते कुठल्या, अ, परिस्थितीत असतात, अ, नंतर विशालगडावर कशाला ते झक मारायला गेलते, चपटी वगैरे हे प्रश्न जर ते वापरत असतील तर मग आता त्यांनी काय केलंय हे आम्हाला कळलं पाहिजे.
आणि त्यांची चपटी दारू पितात. आणि.